आज विरोधक वारंवार एकच आरोप करत आहेत की राज्याची तिजोरी खाली झाली आहे. पण खरा प्रश्न असा आहे, जेव्हा शासन दर महिन्याला हजारो कोटी रुपयांचा खर्च लोकहिताच्या योजनांवर करत आहे, तेव्हा तिजोरी खाली कशी असू शकते? लाडकी बहीण योजना, शेतकऱ्यांसाठी साडेसात एच पी पर्यंत वीज बिल माफी, नमो शेतकरी योजना, बारावी नंतर मुलींना मोफत शिक्षण, अन्नपूर्णा गॅस योजना, महात्मा फुले जन आरोग्य योजना, सर्व समाज घटकातील विद्यार्थ्यांना शिष्यवृत्ती, दिव्यांग बांधवांसाठी निधी, संजय गांधी निराधार योजना अशा असंख्य योजना आज राज्यात यशस्वीपणे सुरू आहेत. जवळपास चार कोटी लाभार्थ्यांना दर महिन्याला थेट आर्थिक मदत पोहोचवली जाते. शेतकरी असो, विद्यार्थी असो किंवा दिव्यांग नागरिक, प्रत्येकासाठी सरकारकडून मदतीचा हात पुढे केला जाते. म्हणजेच राज्याची तिजोरी सतत जनतेच्या कल्याणासाठी उघडी आहे. या उलट विरोधक फक्त आरोप प्रत्यारोप करण्यात व्यस्त आहेत. हर्षवर्धन सपकाळ असो वा संजय राऊत, ते केवळ टीकेपुरतेच मर्यादित राहतात. पण संकटाच्या काळात लोकांसाठी खांद्याला खांदा लावून काम करणं, पूरग्रस्त भागात जाऊन शेतकऱ्यांच्या व्यथा ऐकून तातडीने मदत करण्याचे आदेश देणं हेच खरं लोकनेतेपण आहे. आणि हेच अजितदादांनी पुन्हा एकदा सिद्ध करून दाखवलंय.